दिवा परिसरातील अनधिकृत बांधकामांच्या 14 नळजोडण्या खंडित करण्यात आल्या आहेत. ठाणे महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाने केलेल्या कारवाईत 10 मोटर पंप जप्त करण्यात आले आहेत, तर 11 बोरवेल बंद करण्यात आले आहेत. या सर्व नळजोडण्या अनधिकृतपणे घेण्यात आल्या होत्या. त्या संदर्भात गुन्हे दाखल करण्याची कारवाईही करण्यात येत आहे. अनधिकृत बांधकामांना पाणीपुरवठा दिला असल्याचा त्याची कागदपत्रे तपासण्यात यावी, तसेच बांधकाम अवैध असल्यास नळ संयोजन तत्काळ खंडित करण्यात यावे. त्याचप्रमाणे महापालिकेच्या जलवाहिनीवरून अवैधरित्या नळ संयोजन घेतले असल्यास तेही तातडीनं खंडित करावे, असे निर्देश महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी पाणीपुरवठा विभागास दिले आहेत. त्या अनुषंगाने दिवा प्रभाग समिती क्षेत्रात 25 आणि 26 जुलै रोजी अनधिकृत बांधकामांची नळजोडणी खंडित करण्याची विशेष मोहीम घेण्यात आल्याची माहिती उपनगर अभियंता विनोद पवार यांनी दिली आहे. या मोहिमेत अर्धवट बांधकाम असलेल्या तसेच व्याप्त असलेल्या अनधिकृत बांधकामांची पाहणी करून तेथील नळ जोडण्या खंडित करण्यात आल्यात. पंपही जप्त करण्यात आले असून काही ठिकाणी बोरवेलही बंद करण्यात आल्याचे पवार यांनी सांगितलंय. दिवा प्रभाग समिती क्षेत्रात शीळ महापे रोड परिसर, दातिवली रोड, शांतीनगर, मुनीर कंपाऊंड या भागांमध्ये ही कारवाई करण्यात आली आहे.